नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी गायत्री आपल्या सर्वांचे स्वागत करते Bhakti आणि Bhojan या चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. श्री गणेशाच्या चरणी नम्र वंदन करून आज आपण एक अत्यंत पवित्र, पुण्यदायी आणि दुर्मिळ अशा व्रताबद्दल जाणून घेणार आहोत. ते व्रत म्हणजे अंगारकी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मात तिथींना, वारांना, योगांना फार मोठे महत्त्व आहे. त्यात ही चतुर्थी ती तिथी थेट विघ्नहर्ता गणरायाशी संबंधित आहे. चतुर्थी म्हणजे काय? चतुर्थी ही चंद्रमासातील चौथी तिथी. ही तिथी आली की प्रत्येक गणेश भक्ताचे मन आपोआपच गणपतीकडे वळते, कारण चतुर्थी म्हणजे गणपतीचा दिवस. भक्त हो, जेव्हा ही चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला एक विशेष नाव प्राप्त होते, ते म्हणजे अंगारकी चतुर्थी. अंगारकी हा शब्द ऐकताच एक वेगळी शक्ती जाणवते. अंगार म्हणजे अग्नी, तेज, शक्ती आणि मंगळवार या दो हा वार देखील शक्तीचा, साहसाचा आणि संकल्पनाचा मानला जातो. मंगळवार हा केवळ हनुमानाचा किंवा मंगळ ग्रहाचा दिवस नाही, तर तो भगवान गणेशाचा देखील अतिशय प्रिय दिवस आहे. म्हणूनच मंगळवार आणि चतुर्थीचा संगम म्हणजे अत्यंत प्रभावी, दुर्मिळ आणि फलदायी दिवस. भक्त हो, अंगारकी चतुर्थी दर महिन्याला येत नाही. कधी वर्षातून एकदा, कधी दोनदा, तर कधी कधी संपूर्ण वर्षात एकदाही येत नाही. म्हणून शास्त्रामध्ये सांगितलं आहे, ज्या दिवशी अंगारकी चतुर्थी येते त्या दिवशी केलेली गणेश उपासना कोट्यावधी पटीने फलदायी ठरते. हीच कारण आहे की सर्व चतुर्थीमध्ये अंगारकी चतुर्थी श्रेष्ठ मानली जाते. भक्त हो, भगवान गणेश म्हणजे विघ्नांचा नाश करणारा, मंगल कार्याचा आरंभ करणारा, बुद्धी, विवेक आणि संयम देणारा देव. आणि जेव्हा गणेश पूजन अंगारकी चतुर्थीला केले जाते तेव्हा थांबलेले कार्य मार्गी लागतात, अडथळे दूर होतात, मनाला शांती मिळते आणि जीवनात सकारात्मकता घडू लागते. आपल्या पूर्वजांनी, ऋषींनी आणि संतांनी या चतुर्थीबद्दल फार सुंदर शब्दात सांगितले आहे. अशी श्रद्धा आहे की अंगारकी चतुर्थी केल्यास कोट्यवधी चतुर्थाचे फळ मिळते. म्हणजे भक्त हो, जर एखाद्या व्यक्तीला दर महिन्याला चतुर्थी करता आली नाही किंवा कोणत्या कारणाने व्रत पाळता आले नाही तरी अंगारकी चतुर्थीचे व्रत त्यांनी सर्व उणीवा भाडून भरून काढून काढते.
तरी अंगारकी चतुर्थीचे व्रत त्याच्या सर्व उणीवा भरून काढते. आजचे जीवन धावपळीचे, तणावपूर्ण, चिंतेने भरलेलं. अशावेळी अंगारकी चतुर्थी आपल्याला एकच संदेश देते: थांबा, श्वास घ्या आणि गणपतीच्या चरणी स्वतःला अर्पण करा. कारण जेव्हा भक्ती मनापासून असते तेव्हा गणपतीची कृपा नक्कीच होते. भक्त हो, आता आपण थोडं खोलात जाऊन समजून घेऊया अंगारकी या शब्दाचा अर्थ काय आहे. कारण कोणतेही सण किंवा व्रत केवळ परंपरेने नाही, तर त्यामागे गंभीर अर्थ, गूढ तत्त्वज्ञान आणि आध्यात्मिक शक्तीने दडलेली असते. अंगार हा शब्द ऐकताच आपल्या डोळ्यासमोर येतो अग्नी, ज्वाला, तेज, उष्णता आणि सामर्थ्य. पण शास्त्रीय अर्थाने पाहिले तर अंगार म्हणजे मंगळ ग्रह. ज्योतिषशास्त्रात मंगळ ग्रहाला शक्तीचा कारक, साहसाचा प्रतीक, भूमी, जमीन, स्थावर संपत्तीचा अधिपती, रक्त, पराक्रम, संघर्ष याचा प्रतिनिधी असे मानले जाते. म्हणूनच मंगळ हा ग्रह जितका शक्तिशाली आहे तितकाच तो उग्र आणि त्वरित परिणाम देणारा देखील आहे. भक्त हो, मंगळ ग्रह जर कुंडलीत अनुकूल असेल तर व्यक्ती धाडसी बनते, त्याचा आत्मविश्वास वाढतो, त्याच्यात नेतृत्वगुण विकसित होतात, त्याचे जीवन स्थैर्य असते. पण जर मंगळ ग्रह अशांत असेल तर त्याचे परिणाम चिडचिड, राग, अपघात, कर्ज, विवाहात अडथळे, भूमिविषयक वाद यांसारखे त्रासदायक ठरू शकतात. भक्त हो, मंगळवार हा केवळ मंगळ ग्रहाशी नाही तर भगवान गणेशाशी देखील घट्ट जोडलेला दिवस आहे. गणपती म्हणजे बुद्धी, विवेक, संयम आणि शांतता आणि मंगळ ग्रह म्हणजे उग्र शक्ती, वेग आणि आक्रमकता. जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा शक्तीला दिशा मिळते. म्हणूनच मंगळवारी गणपती उपासना केल्यास मह मंगळ ग्रहाची उग्रता शांत होते आणि त्याची शक्ती योग्य मार्गाने वाहू लागते. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की सर्व ग्रहांचा अधिपती गणपती आहेत. म्हणूनच जेव्हा भक्त गणपतीच्या चरणी नतमस्तक होतो तेव्हा ग्रहदोष हळूहळू कमी होऊ लागतात, नकारात्मक नकारात्मकता परिणाम सौम्य होतात, जीवनात संतुलन निर्माण होते. विशेषतः अंगारकी चतुर्थी दिवशी केलेली गणपती उपासना मंगळ ग्रहावर अतिशय प्रभावी ठरते.
भक्त हो, अशी श्रद्धा आणि अनुभव आहेत की या दिवशी गणपती उपासना केल्यास मंगळदोष शांत होतो, कर्ज आणि आर्थिक अडचणी कमी होतात, भूमी, घर, प्लॉट यासंबंधी अडथळे दूर होतात, विवाहातील विलंब, तणाव कमी होतो, मन शांत होते, निर्णय क्षमता वाढते. हे केवळ अंधश्रद्धा नाही, तर श्रद्धा, संयम, उपासना यांचा सुंदर असा परिणाम आहे. भक्त हो, अंगारकी चतुर्थी आपल्याला शिकवते की शक्ती वाईट नाही, पण ती योग्य मार्गाने वापरली पाहिजे आणि गणपती ती शक्ती सकारात्मक, मंगल आणि कल्याणकारी बनवतात. भक्त हो, आतापर्यंत आपण अंगारकी चतुर्थीचे महत्त्व आणि अंगारकी या शब्दाचा अर्थ समजून घेतला. आता आपण जाणून घेणार आहोत या पवित्र चतुर्थीमागची एक अत्यंत सुंदर, प्रेरणादायी आणि पौराणिक कथा, पृथ्वीपुत्र अंगारक ऋषीची कथा. एकेकाळी या सृष्टीचा आरंभी पृथ्वीमाता आपल्या गर्भातून एक तेजस्वी पुत्र जन्माला घालते. हा पुत्र म्हणजे अंगारक. त्याचे शरीर अग्नीसारखे तेजस्वी, डोळ्यात कठोर तपस्येची ज्वाला आणि अंतःकरणात केवळ एकच ध्यास, परमसत्याची प्राप्ती. अंगारक हा पृथ्वीचा पुत्र असल्यामुळे त्याच्यात भूमीची स्थिरता होती, पण त्याचबरोबर अग्निप्रमाणे उग्र तपशक्तीही होती. भक्त हो, अंगारक ऋषींनी संसार, ऐश्वर, सुख याचा त्याग केला आणि त्याने जंगलात जाऊन अत्यंत कठोर तपस्या सुरू केली. अन्न नाही, पाणी नाही, केवळ ध्यान, केवळ नामस्मरण. त्याने एकाग्रतेने भगवान गणेशाचे ध्यान केले, कारण अंगारकालाही माहिती होते, विघ्नहर्ता प्रसन्न झाला तर जीवनातील प्रत्येक विघ्न नष्ट होतो. वर्षानुवर्षे ही तपस्या चालू राहिली. अग्नी, वारा, पाऊस कशाचाही परिणाम त्यांच्या तपावर झाला नाही. भक्त हो, जेव्हा भक्तीची श्रद्धा शुद्ध असते, तप निष्ठेने केले जाते, तेव्हा देवाला प्रसन्न व्हावेच लागते. अंगारकाच्या कठोर तपस्याने भगवान गणेश अत्यंत प्रसन्न झाले. एके दिवशी तेजस्वी प्रकाशात स्वतः विघ्नहर्ता गणपती प्रकट झाले. गणपतीने प्रेमळ स्वरात विचारले, वत्सा अंगारक, तुझ्या तपस्येने मी अत्यंत प्रसन्न आहे. माग, तुला जे हवे ते वरदान. भक्त हो, अंगारक ऋषींनी नम्रपणे वंदन केले आणि म्हणाले, हे गणनायक, मला स्वतःसाठी काही नको, पण भविष्यात जे लोक दुःखी असतील, ग्रहदोषाने त्रस्त असतील, त्यांना तुझ्या कृपेचा लाभ व्हावा. हे ऐकून गणपतीचे हृदय द्रवले.
भगवान गणेश म्हणाले, वत्सा अंगारक, तुझ्या तपस्येच्या बळावर तुला मंगळ ग्रहाचे स्थान प्राप्त प्रदान करीत आहे. त्या क्षणी अंगारक ऋषी मंगळ ग्रहाचा अधिपती झाले. पण त्याचबरोबर गणपतींनी आणखी एक महत्त्वाचे वरदान दिले. भगवान गणेश म्हणाले, जो भक्त मंगळवारी चतुर्थीचे व्रत करील आणि माझी श्रद्धेने उपासना करील त्याचे सर्व दोष नष्ट होतील. हे वरदान म्हणजे मंगळ दोषाचा नाश, जीवनातील अडथळ्यांचा अंत आणि भक्तीचे अमर फळ. भक्त हो, पृथ्वीपुत्र अंगारक आणि मंगळवार या दोन्ही संगना संगमामुळे मंगळवारी येणारी चतुर्थी अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाऊ लागली. त्या दिवसापासून ही चतुर्थी केवळ तिथी न राहता एक वरदान बनली. भक्त हो, ही कथा केवळ पुराणात नाही तर आजही असे असंख्य भक्तांच्या अनुभवात जिवंत आहे. आजही जेव्हा मंगळवारी चतुर्थी येते तेव्हा गणेश मंदिरात भक्तांची गर्दी असते. अनेक जण उपवास, पूजन करतात आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल अनुभवतात. भक्त हो, आतापर्यंत आपण अंगारकी चतुर्थीबद्दल, त्याचा इतिहास, तिच्या मागील पौराणिक कथा आणि गणपतीच्या कृपेचे रहस्य जाणून घेतले. आता प्रश्न असा उरतो की हे व्रत नेमके का करावे, याचे जीवनात काय फल मिळते? चला तर आपण अंगारकी चतुर्थीच्या व्रताचे महत्त्व हळूहळू मनाला भिडेल अशा शब्दात समजून घेऊया. भक्त हो, संतान ही केवळ शरीराची इच्छा नाही तर मनाची, हृदयाची आणि संपूर्ण कुटुंबाच्या भविष्याची अपेक्षा असते. अनेक दाम्पत्ये वर्षानुवर्ष प्रतीक्षा करतात, उपचार करतात, पण मनात एक रिकामी जागा राहते. अशा वेळी अंगारकी चतुर्थीचे व्रत अनेकांच्या जीवनात आशेचं किरण ठरले आहे. श्रद्धेने, नियमाने आणि मनापासून केलेली गणपती उपासना संतान प्राप्तीचे योग निर्माण करते अशी लोकानुभवातून श्रद्धा आहे. आजच्या काळात विवाह जुळत नाहीत, स्थळे येतात पण टिकत नाहीत, विलंब, तणाव वाढतो. या सर्वांमागे अनेकदा मंगळदोष, ग्रहदोष किंवा मानसिक अस्थिरता कारण ठरते. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची श्रद्धेने केलेली उपासना विवाहातील अडथळे कमी करतात, योग्य वेळी योग्य स्थळ घडवते, मन शांत करते. कारण विघ्नहर्ता गणपती विघ्न दूर करण्यासाठीच अवतरले आहेत. भक्त हो, आजच्या जीवनात सर्वात मोठी चिंता कोणती असेल तर ती आहे आर्थिक चिंता. कमाई असूनही खर्च वाढलेले, कर्जाचे ओझे, स्थैर्य नसलेले. अशा वेळी अंगारकी चतुर्थीचे व्रत फक्त पैसा देत नाही तर योग्य निर्णयाची बुद्धी, संयम आणि मेहनतीला योग्य दिशा देते, ज्यामुळे हळूहळू आर्थिक स्थैर्य प्राप्त होते.
भक्त हो, आज बाह्य सुख भरपूर आहे, पण आत्मशांती कमी आहे. सतत चिंता, भीती, अस्वस्थ मन, झोप न लागणे या सगळ्यांवर अंगारकी चतुर्थीचा एक मोठा उपाय आहे, गणपती उपासना. या दिवशी उपवास, जप, ध्यान आणि मौन केल्याने मन हळूहळू शांत होते आणि अंतर्मनात स्थैर्य निर्माण होते. शास्त्रामध्ये सांगितले आहे, मन शांत असेल तर शरीर आपोआप बरे होते. अंगारकी चतुर्थीचे व्रत पचनसंस्थेला विश्रांती देते, विचारांना शुद्ध करते आणि शरीर मन यांचा समतोल साधते. म्हणूनच या व्रताचे दीर्घकालीन रोगांमध्येही आराम मिळाल्याचे अनेक अनुभव आहेत. भक्त हो, अंगारकी चतुर्थी हे व्रत फक्त स्त्रियांसाठी नाही, फक्त पुरुषांसाठी नाही, फक्त गृहस्थांसाठी नाही. ते स्त्री, पुरुष, गृहस्थ, विद्यार्थी सर्वांसाठी हे व्रत फलदायी आहे. विद्यार्थ्यांना एकाग्रता, गृहस्थांना स्थैर्य, नोकरी व्यवसायात प्रगती आणि जीवनात सकारात्मकता हा व्रत घडवून आणतो. लक्षात ठेवा भक्त हो, व्रताचे खरे फल उपवासात नाही तर श्रद्धेत आहे. जर मनापासून निस्वार्थ भावनेने गणपतीच्या चरणी स्वतःला अर्पण केले तर त्याची कृपा नक्कीच होते. भक्त हो, अंगारकी चतुर्थीचे व्रत म्हणजे केवळ अन्न न घेणे नव्हे, तर शरीर, मन आणि विचार याची शुद्धी. आता आपण जाणून घेणार आहोत अंगारकी चतुर्थीचा उपवास कसा करावा आणि तो करताना कोणती मनात भावना ठेवावी. भक्त हो, उपवास म्हणजे उप, उप म्हणजे जवळ आणि वास, वास म्हणजे वास करणे, म्हणजेच देवाजवळ जाणे. म्हणूनच फक्त पोट रिकामे ठेवून मनात राग, द्वेष, अस्थिरता ठेवली तर उपवास अपूर्ण ठरतो. अनेक भक्त अंगारकी चतुर्थीला निर्जल उपवास करतात, पाणीही न घेता, केवळ गणपती नामस्मरण, जप, ध्यान आणि मौन याच्यामध्ये. हा उपवास शारीरिकदृष्ट्या कठीण असतो, पण अत्यंत आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत फलदायी. पण भक्त हो, शक्ती नसेल, आजार असेल तर निर्जल उपवासाचा हट्ट करू नका. गणपतीला श्रद्धा महत्त्वाची आहे, त्रास नाही. जे भक्त निर्जल उपवास करू शकत नाही त्यांच्यासाठी फलाहार ही उत्तम पद्धत आहे. फळे, दूध, ताक, नारळ पाणी. फलाहार करताना अति खाणे टाळावे. चवीसाठी नाही तर संयमासाठी खावे. काही जण एक वेळा अन्न घेतात, सकाळी किंवा संध्याकाळी. साधे सात्विक अन्न, तेल मसाले कमी. हेही उपवासाचे एक रूप आहे, कारण त्यात संयम असतो. परंपरेनुसार अंगारकी चतुर्थीला गूळ, शेंगदाणे, फळे हेच पदार्थ घेतले जातात. गोड पदार्थ आपल्याला गोडवा दर्शवतो, जीवनात गोडी यावी यासाठी. शेंगदाणे हे भूमीचे प्रतीक, स्थैर्य आणि शक्ती दर्शवतात.
उपवासात सर्वात महत्त्वाचे काय? भक्त हो, अन्न कमी जास्त चालेल, पाणी घेतले किंवा नाही घेतले तेवढेच महत्त्वाचे नाही, पण मन, वाणी, विचार शुद्ध ठेवणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. या दिवशी कुणाशी वाद नको, कठोर शब्द नको, नकारात्मक विचार नको. होईल तेवढे मौन ठेवावे, शक्य तितकी नम्रता बाळगावी, शक्य तितकी करुणा दाखवावी. हेच खरे व्रत आहे. अंगारकी चतुर्थीचा उपवास आपल्याला एक गोष्ट शिकवते, आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. जेव्हा थोडा संयम आपण शिकतो तेव्हा जीवनातील मोठ्या संकटावर आपण सहज मात करू शकतो. भक्त हो, आता आपण ऐकणार आहोत अंगारकी चतुर्थीच्या व्रताची एक अत्यंत हृदयस्पर्शी कथा, जी केवळ कथा नाही तर श्रद्धेची जिवंत साक्ष आहे. ही कथा आपल्याला शिकवते, श्रद्धा आणि नियम पाळले तर चमत्कार घडतोच. एकेकाळी एक लहानशा गावात एक गरीब ब्राह्मण दा दाम्पत्य राहत होते. घर साधे होते, संपत्ती फारशी नव्हती, पण मन निर्मळ होते आणि देवावर नितांत श्रद्धा होती. त्यांचे आयुष्य शांतपणे चाललेले होते, पण एका गोष्टीची कमतरता त्यांच्या मनाला सतत बोचत होती. भक्त हो, वर्षानुवर्षे संसार करूनही त्या दाम्पत्याला संतान प्राप्त झाले नव्हते. घरात बाल्या बालहास्य नव्हते, पाळण्याची गोड झुला रिकाम्या होती. सण उत्सव येत पण मन भरत नव्हते. समाजाचे टोमणे, नातेवाईकांचे प्रश्न आणि स्वतःच्या अंतर्मनातील वेदना हे सर्व त्या दाम्पत्याला हळूहळू आतून तोडत होते. एके दिवशी गावात एक वृद्ध साधू आले. त्यांनी त्या दाम्पत्याची व्यथा ऐकली आणि शांत स्वरात म्हणाले, वत्सा, सर्व उपाय संपत नाहीत. जर श्रद्धा असेल तर गणपती कृपा नक्की होते. साधूंनी त्यांना सांगितले अंगारकी चतुर्थीचे व्रत नियमाने श्रद्धेने करण्यास. त्या दाम्पत्याने मनापासून संकल्प केला, हे गणनायक, आम्ही काही नाही मागत, पण तुमच्या चरणी आमचे दुःख मांडत आहोत. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी पहाटे स्नान, स्वच्छ कपडे, घरातील कोपऱ्यात गणपतीची स्थापना, दुर्वा, फुले, मोदक अर्पण आणि दिवसभर उपवास. त्या दिवशी ना तक्रार ना रडगाणे, फक्त श्रद्धा आणि संयम. भक्त हो, जेव्हा भक्त मनापासून नतमस्तक होतो तेव्हा देव ऐकतोच. काही काळानंतर त्या स्त्रीला मनात शांतता वाटू लागली. आशा पुन्हा जागी झाली आणि काही महिन्यातच ती स्त्री गर्भवती राहिली. हे केवळ बातमी नव्हती, तो गणपतीचा आशीर्वाद होता.
नऊ महिने पूर्ण झाले आणि एका शुभ मंगळवारी त्या दाम्पत्याच्या घरात पुत्ररत्नाचा जन्म झाला. घर आनंदाने भरून गेले. जे घर शांत होते ते आता बालहास्याने, घंटानादाने आणि कृतज्ञतेने भरून गेले. भक्त हो, या एका घटनेने या दाम्पत्याचे संपूर्ण जीवन बदलले. दुःखाचे दिवस मागे पडले, श्रद्धा अधिक दृढ झाली आणि गणपतीवरचा विश्वास अढळ बनला. आजही ते दाम्पत्य प्रत्येक अंगारकी चतुर्थीला गणपतीचे व्रत नियमाने करत राहिले. भक्त हो, ही कथा आपल्याला शिकवते, श्रद्धा आणि नियम म्हणजेच चमत्कार. श्रद्धा असेल, नियम पाळले आणि अहंकार दूर ठेवला तर विघ्नहर्ता गणपती कधीही निराश करत नाही. भक्त हो, आतापर्यंत आपण अंगारकी चतुर्थीचे विविध पैलू पाहिले: इतिहास, कथा, व्रत, उपवास. आता आपण एका अत्यंत कोमल आणि भावनिक विषयाकडे वळत आहोत, ते म्हणजे अंगारकी चतुर्थी आणि स्त्रियांचे विशेष महत्त्व. भक्त हो, स्त्री म्हणजे त्याग, संयम, मम ममतत्व आणि अखंड श्रद्धा. घर चालवताना, नाती जपताना स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवून ती नेहमी इतरांचा विचार करते. अशा स्त्रीसाठी अंगारकी चतुर्थीचे व्रत केवळ परंपरा नाही, तर हृदयातून केलेली प्रार्थना आहे. अनेक स्त्रिया अंगारकी चतुर्थीचे व्रत सौभाग्य टिकून राहावे म्हणून करतात. कपाळावरचे कुंकू, गळ्यातलं मंगळसूत्र आणि मनातील विश्वास हे सर्व या व्रताशी भावनिकरित्या जोडलेले असते. स्त्री जेव्हा गणपतीसमोर उभी राहते तेव्हा ती काही मागत नाही, फक्त एकच इच्छा व्यक्त करते, हे गणराया, माझ्या संसावर संसारावर तुझी कृपा कायम राहू दे. भक्त हो, स्त्रीच्या मनात पतीसाठी असलेली भावना शब्दात मांडता येत नाही. अंगारकी चतुर्थीला उपवास, पूजा, मौन आणि संयम हे सर्व काही ती पतीचे आयुष्य दीर्घ व्हावे, त्याचे आरोग्य चांगले राहावे या प्रार्थनेने ती करते. ही भावना कोणत्याही स्वार्थाशिवाय असते. आजच्या धावपळीच्या जीवनात तणाव, मतभेद, चिडचिड घरात सहज निर्माण होते. अशा वेळी अंगारकी चतुर्थीचे व्रत घरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण करते. स्त्री शांत राहते, घरात संयम येतो, वाद टाळतात आणि हळूहळू घरात शांतता आणि समाधान नांदू लागते. अनेक स्त्रिया संततीसाठी, संततीच्या आरोग्यासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी अंगारकी चतुर्थीचे व्रत करतात. आईचे मन नेहमी आपल्या लेकरांसाठी धडपडत असते आणि गणपती त्या मायेची भाषा समजतात.
भक्त हो, अंगारकी चतुर्थीचे व्रत आजकालच सुरू झालेलं नाही. अनेक स्त्रिया पिढ्यानपिढ्या हे व्रत करत आले आहेत. आईकडून मुलीपर्यंत, आजीकडून नातीपर्यंत. ही केवळ परंपरा नाही, तर श्रद्धेचा वारसा रेषा आहे. अंगारकी चतुर्थी आपल्याला शिकवते, स्त्री शक्ती शांत असते पण अत्यंत प्रभावी असते. तिची श्रद्धा, तिचा संयम आणि तिची प्रार्थना घराला, नात्यांना आणि पुढील पिढीला आशीर्वाद देत असते. भक्त हो, आजच्या या धकाधकीच्या, धावपळीच्या आणि अस्थिर जीवनात जिथे प्रत्येकजण काहीतरी गमावत आहे, काहीतरी शोधत आहे, अशा वेळी अंगारकी चतुर्थी आपल्याला एक अत्यंत सोपा पण खोल संदेश देते. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा, गणपती तुमच्यासोबत आहे. आज आपण या संपूर्ण कथेतून एकच गोष्ट शिकलो. संकटे येतात, अडथळे उभे राहतात, मार्ग हरवतो, पण जर मनात श्रद्धा असेल आणि कृतीत संयम असेल तर विघ्नहर्ता गणपती कधीच पाठ फिरवत नाही. अंगारकी चतुर्थीला आपल्याला सांगते, देव दूर नाही, तो आपल्या विश्वासात आहे, तो आपल्या प्रार्थनेत आहे, तो आपल्या मौनात आहे आणि तो आपल्या संयमात आहे. या आजच्या या पवित्र अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने गणपती बाप्पा तुमच्या सर्व संकटावर मात करो, तुमच्या जीवनातील अडथळे दूर करो, तुमच्या मनाला शांती देवो, तुमच्या घरात समाधान नांदो आणि तुमच्या वाटचालीत यशाची पावले उमटू देत. भक्त हो, ही कथा, हे व्रत, हा संदेश इथे संपत असला पण तुमची श्रद्धा आणि गणपतीवरील विश्वास कधीही संपू देऊ नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. माहिती आवडली असल्यास Bhakti आणि Bhojan या चॅनलला शेअर करायला, सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. मी गायत्री आपल्या सर्वांचा निरोप घेते आणि माहिती सांगताना काही चुकलं असल्यास मी सर्वांशी माफी मागते. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.